माझ्यामुळे येशू तुला फटके, दुःख, त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके, दुःख, त्रास दिला, त्रास दिला. ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या 6व्या अध्यायातील 16व्या व 17व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, परमेश्वर ज्यांचा द्वेष करीतो अशा 6 गोष्टी आहेत, नव्हे त्याला अशा 7 गोष्टींचा वीट आहे. उन्मत्त दृष्टी, लबाड बोलणारी जिव्हा, निर्दोष रक्त पाडणारे हात. ज्याप्रमाणे विपुल संपत्ती, यश, अधिकारामुळे मनुष्यामध्ये उन्मत्तपणा निर्माण होतो, त्याचप्रमाणे धार्मिकतेच्या अति आत्मविश्वासामुळे देखील होत असतो. असा मनुष्य स्वतःला श्रेष्ठ व दुसऱ्यांना कमी लेखत असतो. प्रभू येशू ख्रिस्ताने एक दाखला सांगितला. एक परुशी व एक जकातदार प्रार्थना करण्यासाठी मंदिरात गेले. परुषाने उभे राहून स्वतःशी अशी प्रार्थना केली, हे देवा, इतर माणसे लुबाडणारी, अधर्मी, व्यभिचारी आहेत. त्यांच्यासारखा किंवा या जकातदारासारखाही मी नाही, म्हणून मी तुझे आभार मानितो. मी आठवड्यातून 2दा उपवास करीतो, जे मला मिळते त्या सर्वांचा दशांश देतो. हा झाला आपल्या धार्मिकतेचा गर्व. त्यामुळे तो जकातदाराकडे उन्मत्त दृष्टीने पाहतो. या उलट जकातदार दूर उभा राहून उलट स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धजता आपला ऊर बळवीत म्हणाला, हे देवा, मज पाप्यावर दया कर. प्रभू येशूने सांगितले, परुषापेक्षा जकातदार नीतिमान ठरून आपल्या घरी गेला. अर्थात परमेश्वराला उन्मत्त दृष्टीचा वीट आहे. शिवाय स्वतःच्या धार्मिकतेमुळे मनुष्य नीतिमान ठरत नाही. अगदी धार्मिकतेचा तोरा मिरवीत जो कोणी उन्मत्तपणाने आपणाला उंच करीतो तो नमविला जाईल. तर जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून जकातदाराप्रमाणे पश्चातापपूर्वक म्हणतो, हे देवा, मज पाप्यावर दया कर, त्याला पापांची क्षमा मिळते व तो नीतिमान ठरतो. आपणासही नीतिमत्व मिळावे हीच प्रार्थना. धन्यवाद.